नमस्कार डी चोवीस तास पेड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता आज शिवाजीराव पाटील यांनी लोकसभा उमेदवारासाठी धुळे येथील फॉर्म भरला फ्रॉवर्ड ब्लॉक पक्ष यांच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती त्यावेळी धुळे जिल्ह्यातील कलेक्टर ऑफिस या ठिकाणी लोकसभाचे उमेदवार म्हणून शिवाजीराव पाटील यांनी आपला अर्ज दाखल केला यांना प्रचंड मताने विजय करा असे देखील यावेळीच फ्रॉवर्ड ब्लॉकचे पदाधिकारी यांनी यावेळी सांगितले त्यावेळेस शिवाजीराव पाटील यांची प्रतिक्रिया संघातून मी आज फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाने उमेदवारी म्हणून दाखल अर्ज दाखल केलेला आहे आज धुळे लोकसभा सभामध्ये आजपर्यंत सत्तर वर्षापासून कोणत्याही राष्ट्रीय पक्षांनी कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही म्हणून जर मला तुम्ही बहुमताने प्रचंड मताने जर निवडून द्याल तर मी धुळे लोकसभाचा विकास करून दाखवेल आणि परत धुळे लोक तापी नदीचा जो पाणी आहे ते पूर्ण आपले इथं धुळे लोकसभामध्ये कानाकोपऱ्यात पाटदवारे मी पाणी आणण्याचा प्रयत्न करेल परत जे रेल्वे रेल्वेचं आजपर्यंत दहा वर्षापासून बी जे पीचं सरकार बी जे पीचं सरकारने आजपर्यंत दहा ते फक्त भूलतापा दिल्या त्या पक्षाने फक्त भूलतापा देऊन आजपर्यंत दे आज दे कोणत्याही प्रकारचा रेल्वे पट्टा आलेला ना नाही जर मला लो मी मला जर तुम्ही मताने निवडून दिलं तर मी धुळे रे जे रेल्वे इंदोर मार्ग रेल्वे आहे ते मी आपल्या धावण्याचा प्रयत्न करेल मोठमोठले इंजिनियर आणून मी ते रेल्वेचं पुरेपूर काम करेल परत शेतकऱ्यांचे जे पै जे बी समस्या असतील शेतकऱ्यांच्या पीक विमा असेल का शेतकऱ्यांचे कर्जमाफी असेल ते पण प्रयत्न करेल आणि त्या परत तरुण युवकांचे जे रोजगाराचे जे रोजगाराच्या समस्या असतील ते रोजगाराचे समस्या मी इथं धुळे लोकसभामध्ये भरपूर प्रकारच्या कंपन्या स्थापन करून तिथं रोज सर्व सर्व तरुण तरु, तर युवकांना मी रोजगार देण्याचे काम करेन माता भगिनींना जे विधवा झालेले आहेत त्यांना जे आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं त्यांना पैसे मिळाले नाही आणि ते पैसे मी सगळं दा माझ्या प्रमाणाप्रमाणे मी जो जे असेल माझे शक्तीप्रमाणे ते मा आपल्या विधवा माता भगिनींना मी त्यांचं ते पगाराचं बी मोठ्या प्रमाणात काम करेल जय मल्हार जय एकलव्य जय भीम जय जय महाराष्ट्र शिवाजी नक् पाटील यांना नवे मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे आज संपूर्ण महाराष्ट्रासमोर आज ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक हा नवीन पक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रासमोर येत आहे पण हा पक्ष देशातील सर्वात पुरोग्रामी आणि सर्वात जुना पक्ष आहे एकोणीसशे एकोणचाळीसला सुभाषचंद्र बोस यांनी या पक्षाची स्थापना केली आज महाराष्ट्र पुढे संपूर्ण महाराष्ट्र पुढे आज असा एक प्रश्न आहे सगळ्यांना की कोणता झेंडा घेऊ आती कोणाला मत द्यायचं आज कोणत्याच पक्षावर महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास राहिलेला नाही आज गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासपासून आपल्याला सगळ्यांना आश्वासने आश्वासने मिळतात दोन हजार चौदामध्ये देश संपूर्ण देशात एक नवीन बदल घडवण्यासाठी सगळ्यांनी बी जे पीवर विश्वास दाखवला तो विश्वास विश्वास दाखवल्यानंतर जे जे पक्ष आज महाराष्ट्रातले एकेकडे होते आणि उद्या आज जेव्हा आपण आज मतदान करणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ज्या पक्षाला मतदान करणार आहोत तो पक्ष उद्या त्या पक्षात राहणार आणि तो उमेदवार त्या पक्षात राहणार याची आपल्याला गॅरंटी नाही आज देशाला एक विचारधारेचं राजकारणाची आज गरज गरज आहे धुळे मतदारसंघाची गोष्ट केली असता इथे इथे अथवा पूर्ण महाराष्ट्रात बहुसंख्य आणि सत्ता धनशक्ती याच्या जोरावरच उमेदवारी द्यायचं सगळीकडे काम चालू आम्ही ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकतर्फे एक सर्वसामान्य नागरिक वंचितातला नागरिक त्यातला त्यातही ओबीसीतला उमेदवार म्हणून आम्ही या धुळे मतदारसंघातून एक उमेदवारी देत आहे ओबीसी या समाजाकडे संपूर्ण धुळे मतदारसंघात कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी देण्याची हिंमत करत नाही आहे सगळे लोक बहुसंख्यांना आणि धनशक्तीने बलाढ्य असणाऱ्याच उमेदवाराला उमेदवारी देतो आम्ही शिवाजी लत्थू पाटील यांच्यामार्फत एक सर्वसामान्य नागरिकाला उमेदवारी देतो आणि विचाराचं राजकारण विचारधारेचं फॉरवर्ड ब्लॉक पक्षाच्या वतीने सिंह ही चिन्ह शिवाजीराव पाटील यांना मिळाला आहे तरी ह्यावेळेस त्यांना प्रचंड मतेने विजय करा असे देखील त्यांनी यावेळेस सांगितले कॅमेरामॅन निलेश ढोलेसर जॉनी पवार डी चोवीस प्रिंट चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र